नमस्कार. काही दिवसापूर्वी केलेल्या कझाकस्तान अल्माटी ट्रिपविषयी बऱ्याच जणांनी विचारले, ट्रिपची माहिती कोणी दिली, मार्गदर्शन कोणी केले. आपल्यासोबत आता मुदिता holidays चे संस्थापक केदार आहेत. परदेशी आणि भारतातील पर्यटन क्षेत्रातील 20 वर्षाचा अनुभव त्यांना आहे. अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांच्या बिझनेस टूर्स, लेझर टूर्स त्यांनी आयोजित केले आहेत. माझ्या प्रवासाची आखणी आणि मार्गदर्शन सुद्धा त्यांनीच केले आहे. नमस्कार केदार.
नमस्कार.
आपण आपल्या व्यवसायाची सुरुवात कुठून केली आणि आपली जी संस्था आहे मुदिता holidays, ती पर्यटकांना कुठल्या कुठल्या सेवा देते, सुविधा देते, याविषयी आपण सांगाल काय?
हो, नक्कीच मला माझ्या संस्थेबद्दल आणि माझ्याबद्दल सांगायला आवडेल. 14 वर्ष मी travel इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम केल्यानंतर, मल्टीनॅशनलमध्ये कंपन्यांमध्ये काम केल्यानंतर असं वाटलं की स्वतःची कंपनी सुरू करावी. त्यानुसार मी 2019 साली मी मुदिता holidays ची स्थापना केली आणि स्वतःचा व्यवसाय सुरू केला. वेगवेगळ्या देशांच्या आणि देशांतर्गत मी टूर्स करायला सुरुवात केली आणि मी या संस्थेच्या मार्फत गेल्या 6 वर्षांपासून विविध म्हणजे travel रिलेटेड सगळ्या गोष्टी अंडर वन रूफ मी प्रोव्हाइड करतो. रिलेटेड स्टार्टिंग फ्रॉम भारतातल्या टूर, त्याच्यानंतर मग परदेशी टूरचं बोलायचं झालं तर पासपोर्ट, एअर तिकीट, व्हिसा, त्यानंतर तिथलं travel अकोमोडेशन जे काय असेल ते आपण सर्व इथून कोल्हापुरातून आपण प्रोव्हाइड करतो. व्हिसा असू देत किंवा travel रिलेटेड तुम्हाला भारतातील किंवा भारताच्या बाहेरच्या ज्या काही सुविधा आहेत त्या आपण प्रोव्हाइड करतो. तिथल्या बेस्ट हॉटेल्स 3 स्टार पासून 5 स्टार हॉटेल्स पर्यंत आपण त्याच्यामध्ये प्रोव्हाइड करतो. याचबरोबर आपण भारतातही आपण वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो.
बरं, तुम्ही ग्रुप टूर्स अरेंज करताय काय? प्रायव्हेट ग्रुप टूर्स का फक्त बिझनेस टूर्स अरेंज करताय?
याच्यामध्ये मी बिझनेस टूर्स पण अरेंज करतो, त्याच्यानंतर प्रायव्हेट ग्रुप्स असतात ते पण अरेंज करतो आणि इंडिव्हिज्युअल टूर्स जे हनीमूनर्स असतील किंवा एखादी फॅमिली जायची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी पण आपण अरेंज करतो. तिन्ही प्रकारचे आपण ह्याच्यामध्ये आपण अरेंज करतो. इव्हन स्टुडंट टूर्स जे असतात त्या पण आपण कॉलेजच्या ज्या इंडस्ट्रियल व्हिजिटच्या होतात त्या पण आपण याच्यामध्ये अरेंज करतो.
बर, तुम्ही आतापर्यंत जास्तीत जास्त पर्यटक कुठल्या देशामध्ये नेलेले आहेत?
आतापर्यंत तसं बघितलं तर मी साऊथ ईस्ट एशियामध्ये singapore, malyasia, thailand, त्याच्यानंतर गल्फमध्ये दुबई, Sri Lanka या आपण जास्त टूर्स इंटरनॅशनलमध्ये आपण जास्त स्वतः हे केलेलं आहे. आणि तिथला सारखं travel केल्यामुळे तिथल्या लोकल लोकांशी पण आपला चांगला संपर्क आहे. त्यामुळे चांगल्या सर्व्हिसेस, चांगले फूड, इंडियन फूड्स आपण हे तिथं प्रोव्हाइड करतो.
म्हणजे ग्रुप टूर्स असली तर तुम्ही त्या टूर बरोबर जर तुमचे असेल तर तुम्ही जाता मार्गदर्शन.
हो, साहजिकच. ग्रुप टूर असेल तर मी स्वतः त्याच्यामध्ये as a tour manager travel करतो आणि त्याच्यानंतर तिथे गेल्यानंतर ज्या काही हे असतात ते त्यामुळे ग्रुप सॅटिस्फाईड होऊन आपल्याकडे त्याप्रमाणे इन्क्वायरी वाढतात. त्यांना लोकांना आवडतं माझं बोलणं असेल किंवा हे असेल, त्यामुळे आपण स्वतः travel करतो.
बरं, kolhapur आत जर तुम्हाला भेटायचं झालं किंवा व्हिजिट तुमच्या संस्थेला, तुमच्या टूर इंडस्ट्रीला, तुमचं तुमच्या ऑफिसला जर भेट द्यायची असेल तर कुठं यायला पाहिजे?
ऑफिस.
काय पत्ता, फोन कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता का तुमचा?
माझा पत्ता kolhapurमध्ये व्हीनस कॉर्नर, शाहूपुरी पहिली गल्ली, PN गाडगीळच्या समोर आहे आणि माझा संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर आहे 9850169966 आणि ईमेल ID आहे muditaholidays09@gmail.com आणि माझं इंस्टाग्रामचं पेज आहे मुदिता holidays.
पण काही जणांना बजेट टूर सुद्धा करायचे असतात, तर तशा इकॉनॉमिकल बजेट टूर्सची आखणी किंवा व्यवस्थापन तुम्ही करून देऊ शकता का?
हो, आपल्याकडे बजेट टूर, आपल्याकडे ऍक्च्युली तीन कॅटेगरीज मध्ये आपण टूर्सचं डिवायडेशन केलेलं आहे. बजेट, त्याच्यावरती थोडंसं स्टँडर्ड म्हटलं तर चालेल, म्हणजे बजेट, स्टँडर्ड, त्यानंतर मग लिजर, लिजर नंतर प्रीमियम, अशा आपण टूर्स अरेंज करतो.
आता तसा पर्यटनाचा कालावधी चालू झालेला आहे, थंडीचे दिवस आहेत, तर तुमची सध्या कुठली त्वरित अशी टूर आहे का तुमच्या शेड्यूलमध्ये?
हो, आता आपण एक नवीन टूर घेऊन आलेलो आहोत. रेग्युलर लोक singapore, thailand, malyasia करतात, पण मी याच्यामध्ये singapore, malyasia with bali अशी आपली 13 डिसेंबरला टूर आहे. ही ग्रुप टूर असेल, त्याच्यामध्ये मी स्वतः travel करेन आणि या टूरच्या आणखीन माहितीसाठी आपण मला संपर्क करू शकता.
तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा, संपर्क करायचा असेल, या संदर्भात जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर कसा करायचा?
संपर्क आपण मला मोबाईलवरून, व्हॉट्सअपवरून करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9850169966, 9850169966. या नंबरवरती आपण व्हॉट्सअप किंवा डायरेक्ट कॉल करू शकता. मी तुम्हाला पूर्ण माहिती व्हॉट्सअपवरून किंवा फोनवरून किंवा प्रत्यक्षात भेटून सुद्धा मी तुम्हाला माहिती देऊ शकतो.
Okay, thank you Kedar, तुम्ही आम्हाला पर्यटनाबद्दल माहिती दिली, आभारी आहोत.
Thank you, thank you, thank you sir.